ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी भाजपाच्यावतीने मंदिरांची स्वच्छता, श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर अभियान. श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर मंदिर स्वच्छ अभियान राबवण्यात आले. प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांच्या उपस्थितीत प्राचीन विठ्ठल मंदिर स्वच्छता अभियानाला सुरुवात केली.
अयोध्येतील राम मंदिरातील प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर देशातील सर्व नागरिकांनी सर्व तीर्थक्षेत्रे मंदिरामध्ये बावीस जानेवारीपर्यंत स्वच्छता मोहीम राबवून श्रमदान करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी केलं. त्यानुसार इचलकरंजीसह ग्रामीण भागातील मंदिर स्वच्छ करण्याचं अभियान भाजपच्या वतीनं राबवण्यात येणार आहे, असे हळवणकर यांनी सांगितले. सर्वच नागरिकांनी आपले श्रद्धास्थान स्वच्छ ठेवावेत. अयोध्येत श्रीरामाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना होतेवेळी मंदिर स्वच्छ असावीत. आज आम्ही सर्व स्वच्छता मोहिमेत सहभागी झालो आहोत. देशात व राज्यात सर्वच ठिकाणी स्वच्छता सुरू आहे. सर्वत्र उत्साह दिसत असल्याची प्रतिक्रिया यावेळी सुरेश हळवणकर यांनी दिली. आज इचलकरंजी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्राचीन विठ्ठल मंदिर, महादेव मंदिर, मक्तुम दर्गा परिसर, मारुती मंदिर, गुजरीपेठ, संत रोहिदास समाज मंदिर व परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आला. यावेळी शहर अध्यक्ष पैलवान अमृत भोसले, युवा मोर्चा शहर अध्यक्ष जयेश बुगड यांच्यासह महिला आघाडी जिल्हा सरचिटणीस रमाताई फाटक, अश्विनी कुबडगे, पूनम जाधव, पांडुरंग म्हातुगडे, राजेश रजपुते, रिषभ जैन, प्रशांत शालकर, अरुण कुंभार, अमर कांबळे, अण्णा आवळे, रमाकांत दाभोळे, रणजित अणुसे, मारुती पाथरवट, राजू पुजारी, नितीन पडियार, नामदेव सातपुते, सचिन माळी, राजेंद्र पाटील, राहुल जानवेकर, नागेश पाटील, म्हाळसाकांत कवडे, बूथ प्रमुख भाजपा युवा मोर्चासह पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.